हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि Anvi swati vlog या चॅनलवरती. इकडे तर आताच अन्वीला हा आंघोळ वगैरे घातली. हाय कर. ही माझं पिल्लू आहे. तर आत्ताच आंघोळ वगैरे झाली अन्वीची. येते का? तर हे माझं जुगडू आंघोळ वगैरे केलेलं आहे इथं, है ना अनु? तोंडात का तो बोट घालते तू सारखी सारखी? तोंडात बोट नाही घालू काय? तर लई सतवती कार्टी, लई सतवती आहे. का सतवती आहे बघ कशी करते बघ आगाऊपणा. जा बस खाली. तर काही आत्ताच काम वगैरे झालं आहे, तर आता जायचं मला पार्लरमध्ये, थोडं हे करून येते. तर आत्ता जस्ट आज काय केलं होतं, आज स्पेशल इडली केली होती मी. इडली आहे बघा इथं, चला दाखवते तुम्हाला. हे इडली वगैरे केली होती आणि इथं चटणी आहे. तर अजून पीठ थोडंसं उरलेलं आहे. तर काम वगैरे आज एवढं सारे भांडे होते. इडलीचा राडा म्हटल्यावर एवढे सारे भांडे असणारच. आणि परत त्याच्यानंतर काल तर डबे धुवून घेतले होते मस्त. किती घरात आवरलं तरी लेकरं पसारा करतातच. किती किती आवरू मी, किती आवरू कळत नाही मला. सारखं आवरण्यावरच असते. कपडे आता इथं मी बसले ना, ती कपडे इकडं टाकणार तिकडं टाकणार अशी करते. तर guys thank you so much सगळ्यांना की आपले 6K पूर्ण झालेले आहेत आज. म्हणजे 6000 सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण झालेले आहेत. तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सपोर्टमुळे आपले सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तसंच आता हे पण तुमचा प्रतिसाद हवा आहे, तुमचा खूप सपोर्ट हवा आहे अजून, कारण अजून आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही. सो त्यासाठी प्लीज प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी. व्हिडिओज पहा, लाँग व्हिडिओज पहा, छान दिसतील. तर खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज हे शक्य झालेलं आहे. आपले असाच सपोर्ट राहू देत, असाच सपोर्ट करा. अन्वीच्या व्हिडिओजला पण लाईक करत जावा, आहे का नाही अनु? तर प्लीज प्लीज सपोर्ट करत राहा आणि असंच तुमचा सपोर्ट राहू देत. कसं आहे, फक्त एका गोष्टीची खंत वाटते की अजूनपर्यंत चॅनल मॉनिटाईज नाही झालं माझं. एवढे व्हिडिओ टाकून, एवढं क्लिअर हे राहून, रोजच्या रोज राहून अजूनपर्यंत नाही झालेलं. प्लीज प्लीज लवकर करा, म्हणजे व्हिडिओज वगैरे बघा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच हे शक्य होणार आहे. सो प्लीज सपोर्ट करा. 6K family आपली पूर्ण झालेली आहे. तुम्हा सगळ्यांना खूप खूप अभिनंदन आणि मला पण अभिनंदन. तर गाईज आता अरे बापरे, काम काम काम, दिवसभर काम, अजून काय नाही. आत्ताच हिला आंघोळ घातली. आज जरा लवकर झालं, लवकर आवरलं, कारण इडलीचा राडा मग कसं बघू वाटत नाही, सगळीकडे इथून तिथून पसरलेलं होतं, मग त्याच्यामुळं लवकर लवकर केलं. अजून काय नाही. चला तर मग आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. असाच तुमचा सपोर्ट राहू दे, असाच तुमचं काय म्हणतात असेच व्हिडिओ बघत राहावा आणि सपोर्ट करत राहावा. So bye bye.